बापू ज्ञानागती. अय वळवळ करणारे बैलगाडी मालक राहणार का गाडी आपल्या उभ्या? सुटला 61 सुटला या मैदानातला श्रावणी यात्रा उत्सव आणि या उत्सवातलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 61 पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व भावा भावाचं.
त्याचा आज वाढदिवस आहे.
गाडी क्रमांक 61चा निकाल, 61चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मामा बाचे जुगलबंदी मुरुम अदरकी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या नितीन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर असा साज पळाला हरणे आणि कबालीचा सुंदर अशी गाडी नितीन आणली. गाडी सेमीला पात्र. वळवा चला गाडी क्रमांक 62 वळवा वळवा 62 वाले गाड्या वळवा.